या बीड जिल्ह्यामध्ये गोली मार किदे भी हो गया। आता सवाल आमच्या पंकुताईंना जे माणसं चांगली आहेत पंकुताई तुम्हाला माणसं जमत नाहीत तुम्हाला असे पाहिजे जी होजू जी हो अधिकारी म्हणतो इथं राग भरू नका गोली मार कोकोताई धनुभाईंनी तुमचं सगळंच काढून घेतलेलं तुम्हाला मिळत नाही लाभ करोना कहाणी नाही म्हणत करोना कहाणी तर वेगळीच आहे मी फक्त करुण कहाणी म्हणतोय करुण कहाणी ही कोणती पद्धत आहे तुमची माणसाला महाराज मी सभागृहामध्ये सुद्धा म्हणलंय सभागृहामध्ये सुद्धा म्हणलंय की तुम्ही गोळे घाला किमान पटकन त्याचा जीव गेला असतो तुम्ही गाडीच्या टायर खाली घाला अरे पण घालायचा का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली जी राज्यघटना आहे या राज्यघटनेप्रमाणे मुंगी मारायला सुद्धा तुम्हाला अधिकार नाही पक्षाला मारायला जरी तुम्ही गेलात तर पक्षीप्रेमी आहेत आमच्या हिकाडचा कोणी मोर जरी मारला तरी आम्ही त्याच्यावर केस करतो मोर मारला ह्याला जेलात घाला असं आम्ही म्हणतो अरे संतोष देशमुख तीन टर्मचा आमदार होता म्हणजे सॉरी आम्हीच आमदार असल्यामुळे आमचं नाव हे जरा कागद कायला नाही तर उलट होईल तीन टर्मचा सरपंच होता दोनदा जनतेतून आला एक वेळा बॉडीतून आला मग तीन वेळा सरपंच झालेला माणूस आणि पुढचं भविष्य म्हणजे चिंचोली माळी या जिल्हा परिषद सर्कलचा तो होणारा जिल्हा परिषद सदस्य होता एवढी त्याची क्वालिटी होती एवढा सुंदर तो वागत होता मला मी एका मुलाखतीत सांगितलंय संतोष हांगे हे स्वतः म्हणले लोकसभेच्या वेळेस पंकजाताईची रॅली चालली होती गाव म्हणत होता सत्कार करू नका तरी सुद्धा तो पाठ्यमाला नाही गावातून नाही आम्ही सत्कार करतो मतं किती होते ते रामकृष्ण हरी पण मतं किती होते हा प्रश्न वेगळा परंतु माझा सत्कार करायला पाहिजे मी सत्कार करतो आणि आता नमिता मुंदडांचा सुद्धा बुथ प्रमुख संतोष देशमुख आहे आणि त्या होत प्रमुखाची अशा चुकीच्या पद्धतीने जी हत्या तुम्ही केले ना तर ती कुणालाच पटलेली नाही एकाही माणसाला पटलेली नाही तरी सुद्धा तुम्ही फेसबुक व्हॉट्सअपवर ऐ जगे ती जगरंगे आणि आसने नारपाळे एक कान फडत हाणली ना या कानाकडे हाणली तर पहार प्याकटात पळत पळत जाते अंगात त्याच्या बिलकुल सुपारी एवढाली सुद्धा यांची मानगाटा नाहीत आणि काही बी लिहिते आणि काहीही टाकेत सोशल मीडिया परंतु आता जे माझ्यावरती लिहिते हेच लोक मनोज दादांच्या वरती काही दिवसापूर्वी तेच लिहित होते हेच त्याच्या पाठीमाग राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर देवेंद्र फडणवीसांवरती सुद्धा हेच लोक लिहित होते यांनीच देवेंद्र फडणवीसांना टरबुजा खरबुजा आमचा आम्ही नाही केला टरबुजा आम्ही नाही केला यांनी केला आणि तेच आज उठून मला सेवा घेते मला गाड्या देते दे, याची अवकात काय त्याचे अवकात काय अरे माझे अवकात काय ऐंशी हजार मतदानांनी लोकांना लोका। आणि या बीडच्या बीड जिल्ह्यात धनुभाऊ तुम्ही एक लाख बेचाळीस हजार मतांनी निवडून आले म्हणले शाही अकाल लावायची शाही आणि तीनशे तीस बुथांपैकी दोनशे तीस बूथ जर ताब्यात असतील बोगस गोगस मतावरचे तुमची निवडणूक आहे अरे हे काही राजासाहेब देशमुख आहे नाही तर मतदानाच्या दिवशी ह्याला बदडीतेत अॅडव्होकेट माधव जाधवला बदडीते एक पोरग फडक काय याचा बाप आर गाड्या पूजितानी सुद्धा तुम्ही बुवार काढता गाड्या पूजितानी परत एखाद्या चौका ठो गोलीमार भेजे में भेजा जो करता है असं कोणतं तरी सत्य का काय मध्ये गाणं या बीड जिल्ह्यामध्ये गोलीमार भी हो गया बाराशे तेराशे लायसन्स ज्या ज्या कलेक्टरांनी दिले ज्या ज्या एसपींनी त्याला संमती दिली आणि ज्या डीवाय एसपीनी त्याला मान्यता दिली या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे असं माझं मत आहे अरे आम्ही पाचव्या टर्मचे आमदार झालो अजून आम्हाला सुरक्षा द्या अशी माहिती पाळी आमच्या आणि ज्या दिवशी कुणी गोळी आहे जो गोली पे हमारा नाम उसको उसको कोई भी नाही रोक सकता रे मला घाबरायचं नाही हे जे झाले संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारले अरे दोन लिटर रक्त त्याच्या बॉडी मध्ये छप्पन ठोके सहा जणांचे छप्पन गुणिले सहा म्हणजे किती ठोके मारले त्याला तुमचं तुम्हीच गण पाहुणे तीनशे पाहुणे तीनशे ठोके तुम्ही दिले आणि त्याला दिल्याच्या नंतर सुद्धा बारा तारखेला माझी माझा सवाल आहे आमच्या पंकुताईंना पंकुताई मला सवाल तुमचा संभाजीनगरला तुम्ही एअरपोर्टवर उतरला बारा तारखेला तुम्हाला बारा डिसेंबर ही गोपीनाथजी मुंडे साहेब यांची जयंतीचा दिवस मान्य करतो मी तुम्हाला जायचं होतं तिकडं पण वाकडी वाट करून तुम्ही संतोषच्या घरी का गेला नाही तो का नाही गेला हा सवाल आहे माझा तुम्ही का गेला नाही किंवा फक्त बोलतात कोरडं का धनुभाऊ तुम्ही जे बोललात ना गोपीनाथ गडाच्या अरे गोपीनाथ मुंडे कोण गोपीनाथ मुंडेंनी त्यांच्या कालावधीत मटक्याचा खटका बसवला मुंबईतलं गँग कुणी जर बंद केलं असेल तर ते गोपीनाथराव मुंडेंनी बंद केलं गोपीनाथांच्या बरोबर सुद्धा आम्ही दहा दहा वर्ष काम केलं तो अनुभव वेगळा आहे तुमच्या पुढे अनुभव काम करणं वेगळा आहे तुम्हाला चांगले मोठले यांनी जे माणसं चांगले आहेत पंकुताई तुम्हाला माणसं जमत नाहीत hmm. तुम्हाला असे पाहिजेत जे हजूर जी हजूर <laughs> आमची अवलाद जे हजर करणारे नाही आमची अवलाद स्वाभिमानी आहे तुमच्या पुढे जे हजर करणार नाही आजपर्यंत केला नाही उद्या भी काज करणार नाही भले राजकारणात ना बाजूला जाऊ परंतु पंकुताई तुम्ही जसं यायला पाहिजे होतं तुम्ही आल्या नाही चुकलात याचं उत्तर द्या काय असं देऊ वाटलं तर द्या नाही तर अपेक्षा मी नाही नाहीच भेटायला आला तर अपेक्षा काय तुमच्याकडून किमान तुमच्याकडून अपेक्षा होती ते तीन नाही तीनशे टिप्पर वाळूचे चारशे पाचशे टिप्पर फोकाट राख्याचे मी माहिती घेतली कस काय उचली ते, ते म्हणलं डायरेक्ट पिस्तोल अधिकारी म्हणतो इथं राग भरू नका गोली मार भे अशा प्रकारची भाषा ढिसक्यावची भाषा त्या ठिकाणी होती काय करीन चार लोक काय करतील पनासिक लोक जर बंगाट होऊन पिस्तोल हे घेऊन हय राख म्हणजे आमचीच एक रुपया थर्मलला न भरता दोन हजार दोन सालापासून अव्याहतपणे पाचशे ट्रक फोकट चालल्यात त्याचं चा उत्तर काय मग पंकुताई चौदा ते एकोणीस तुम्ही होत्या तुम्ही का बंद केल्या नाही त्याचं कारण आहे की हे धनुभाऊंचं घर वर आहे पंकुताईंचं घर खाली आहे खाली हे सकाळी चहाला असतात आणि दुपारच्या नाश्त्याला वर असतात आणि धनुभाऊ गंकोताई धनुभाईंनी तुमचं सगळंच काढून घेतलेलं तुम्हाला मिळच नाही लाग सगळे झंटा फंटा एटम उदर है आणि हा सगळा झंटा फंटा एटम कोण सांभाळीत होता आका याला नाव घेत हे आणतो मी आमदार की सुद्धा मी नाही म्हणलं पंकजा ताई म्हणल्यात भाड्याने दिली म्हणजे मंत्रीपद मी तर आता म्हणतोय त्या स्वतः मानल्यात भगवान भक्ती गडावर स्वतः मानल्यात भाड्याने दिल्या म्हणले मंत्रीपद यांनी निसतं डीप्यूटीसीच भाड्याने नाही दिली पालकमंत्रीपदच भाड्याने नाही दिलं राज्याचं हे कोणतं कृषी खातं सुद्धा भाड्याने देऊ मग आता चुकीच्या माणसाच्या हातात भाड्याने दिल्यावर हे आपला ऊस तोडीशी संबंध आहे ते याच काय घ्यायचं म्हणते ऊस तो तोडायचं <laughs> हार्वेस्टर त्या हार्वेस्टरला चार लाखाची सबसिडी केंद्र सरकार आणि राज्य सरकारची चाळीस लाखाची चार हजारच <laughs> आलं याला आजकाल आमचं बी गवासा टाकलेवटीच होतं त्यातल्या त्या दादा असल्यामुळे थोडं प्रेशर आलं आजपर्यंत कोणाचंच प्रेशर नाही ठेवलं पण ओलिस प्रेशर हे घेणार का कुठं माग काय बघ माझं म्हणणं आहे चाळीस लाखापैकी नऊ लाख वाल्मिक करारच्या घरी गेल्याशिवाय फाईल मंजूर होत नव्हती खरंय का खोटं काहीतरी ऊस थोड्या हात असते वर हात करू नये दाखवा ना ही करुण कहाणी आमच्या बीड दिल्ल्याची करून करुणा कहाणी नाही म्हणत करुणा कहाणी तर वेगळीच आहे मी फक्त करुण कहाणी म्हणतोय करुण कहाणी करोना कहाणी तर रोज माझी माय मावली ती पहिली बायको पहिली बायको असून सुद्धा तिचं लय हाल चाललेत रे त्यामुळं मला अधिकचं काही बोलायचं नाही भाऊ तुम्ही जे बोलतात ना तर चुकीचं राख राखेमुळं दमा त्वचेचे आजार व्हायला लागले परळी तालुक्यातल्या लोकांना कोणी काय बोलत नाही वाळू बिंदल आणि दहीफळे नावाचा एक कोणीतरी पियाय शिरसाळ्याला शिरसाळ्याला आहे का खोटं एवढं सांगा शिरसाळ्याचे काम बोल शिरसाळ्याचा दहीफळे पक्षाचं कार्यालय असल्यासारखा का वागतो प्रकाश दादा तुमचा पक्ष फार मोठा हो असा तुझाच पक्ष आहे बाबा ना माझा नाही नायभोबाईचा नाही मोहनचा नाही तुझाच पक्ष आहे अस वाढवा पक्ष सारखे आणा पक्ष वाढा अरे आख्या तीनशे ट्रक दहीफळेचा मार्ग दर्शनाखाली पाचशे ट्रक दैफळ्याच्या मार्गाला इलेक्शन इलेक्शनमध्ये कुणी काय बोललो चोप बैठला नाही तो कोण कोटुंग पिस्तोला लावतो अरे काय तारा काय अवस्था कुणीकडं नेली आणि तुम्ही गायरान जमीन शिरसाड्याची आखीच्या आखी ढापली अरे चौदाशे एक्कर का हेक्टर जमीन होती सगळेच्या सगळी ढापली आणि मार्केट कमिटीला आयतना ना इथं असतील ना शिरसाड्याचे कोणी तर अरे उठण उभारा ना मरदा असला तर उठ उप, रा गणपत पाटलाचा मावस भावा असला तर उभं राहू नको तर यांनी चौदाशे एकर गारण जमीन हाणली सगळे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचे बगल बच्चे यांनी जमीन हाणली आणि ओन सोडलाय अरे तुम्ही ओबीसी ओबीसी मानता तिथं बंजारा समाजाचे लोक होते बंजारा समाजाची स्मशानभूमी सुद्धा इकडेच घेतली एवढी आजो इलेक्शन आले की एवढी आजो इलेक्शन संपलं की आजो बंजाऱ्यांची अर्धी स्मशानभूमी तुम्ही घेतली बंजारा समाजाचं उठून लावलं पारधी समाजाचं तुम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या गप्पा मारता अरे या देशामध्ये दे, या राज्यामध्ये दे। फुले शाहू आंबेडकरांचा विचार चालतो आम्ही सुद्धा मानतो चालतो त्या फुले बस करू फुलेश पारधी समाजाची घरं बुलडोजरनी तोडली अजून बडे मिलिटरी मॅन बडे हा तो वंजारी समाजाचा आहे ना तुमच्या स्वतःच्या समाजाचा त्याच्या मुलाची ग्रामपंचायतला नोंद असून बडेला सुद्धा हकलून लावलं बडे ते ला ला म्हणतात मी मिलिट्री मॅन आहे मिल्ट्री मॅन आहे अरे मिलटरी मॅनाबद्दल स्वाभिमान असावा लागतो आमच्याकडे शहीदांच्या खाणी शहीद सुभाष सानप सोंडगे वालेकर किती नावं वा घ्यायची भरपूर आहे सगळी फार आहेत आमच्या बीड जिल्ह्यामध्ये वेळ जाईल म्हणून बोलत नाही ग्रामपंचायतला नोंद असून बडेचं घर उपसून टाकलं बडेचा व्यवसाय उचलून टाकला त्याला जागा दिली नाही आणि एकूण सहाशे बाट्यात तुमच्या शिरसाळ्यात इट बाट्या सहाशे त्यातल्या तीनशे बोगशा तीनशे आणि त्या सगळ्याच्या सगळ्या आदरणीय धनुभाऊ अनि छोटा का यांच्या आशीर्वादाने आहे याची चौकशी लावणाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगणार आहे मी हे तिकडे जावा निसार पट्टेदार निसार पट्टेदार हा गोपीनाथजी मुंडे साहेबांचा कट्टर समर्थक होता मुस्लिम समाजाचा पंडितांना पडले हा निवडून आला एक महिन्यात टोकवाडीच्या तिथे अॅक्सिडेंट होऊन गेला तिथले लोक काय म्हणते त्याबाबत हो। तुम्हीच आणटी व्हेवाल्यावर तुमच्या पाया पडतो लाका खालचं दाखवा तुम्ही वरचं दाखव ऐस वैसा हिंमत का झाली हे संतोष देशमुखापर्यंत येण्याची ती मी सांगतोय निसार पटेलची हत्या करण्यात आली तरी आता त्याचा पोरगा निवडून आला सरपंच आणि तो फक्त, फक्त खोट्या नोंदी देत नाही म्हणून कमी वयाचा सरपंच म्हणून दादा त्याचं पदच काढून टाकून सरपंच पदाहून काढला परत आला तो कोर्टाकडून आणि मारवाडी समाजाचं लोडा कुटुंब प्रॉपर परळीला नारायणराव राणे महसूल मंत्री असताना अडीच हेक्टर जमीन त्यांना आनंद फाऊंडेशनला दवाखाना आणि वृद्धाश्रमासाठी दिली परवानगी आणली पण वाल्मिक तात्यालाच अध्यक्ष करा आणि साहेबांच्या कोणीतरी सचिव करा उसके शिवाय तुम दवाखाना इधर नहीं डाल सकते मथाऱ्या माणसा की सेवा नहीं कर सकते ऐसा इनका राज है आणि यादी केले मी यादी केली याच्या पाठीमाग जाओ दो, संगीत दिखोडे, अरे लिहिले मी थांबा संगीत दिघोडे वसंत गीते किशोर फड काका गरजे पांडुरंग गायकवाड बंडू मुंडे बापू आंधळे एवढे मर्डर झालेत आणि या मर्डरच्या नंतर यांची हिंमत झाली बेरीज करा आख पाव पंच्याहत्तर टक्के पाणी भरलं आणि वैशिष्ट्य असंय खून करणारे बी ह्यांच्याच घरी पाणी भरतेत आणि ज्यांचं गेले ते भी ह्यांच्याच घरी पाणी भरतेत हा नवीन परळीचा पॅटर्न पोरावं तुम्ही शिकून घ्या <laughs> आणि हा पॅटर्न याची व्याप्ती वाढत गेली म्हणून हे संतोष देशमुखांच्या पर्यंत आले म्हणून माझी विनंती आहे बर का आकांचं तर लय बाहेर यायला लागले परळी तर जमीन मांजर सुंब्याला तर जमीन जाधव नावाच्या रसाळांची घेतली रसाळ जमीनच नाही त्या रसाळांची जमीन आहे आणि वाल्मिक काय टाकायचंय हे पाहायचं ते नसते का स्विमिंग <laughs> पूल आहे आणि जमिनी कुणाच्या बी उकरतो वाटण त्याच्या जमिनी उकरतो अरे सिकंदराला सुद्धा ही परवानगी नव्हती अडाल्फ हिटलरला सुद्धा नव्हती नवीन अॅडाल्फ हिटलर तयार झाला का काय भेट दिले नेमकं काय झालं अत्यंत बेकारी अध्यक्ष मांजर संभा खि शिमरी पारगाव तालुका माजलगाव दिघोळ दिघोळला तर आम्हाला कळतच नाही इतकी जमीन आहे आकाश इथपासून तर बीडच्या बीड शहर क्रॉस करून पलीकड जमीन असेल हे कुठून पैसे आले एवढे पैसे आणि मी म्हणले आता इथं संदीप भाई आहेत मी आहे खासदार आहेत प्रकाश दादा आहेत चार जण तर इथं झालो चार मतं तर आपण एका बाजूला राहतो ना फक्त एकच चौकशी करायची एक चौकशी करायची गेल्या दहा वर्षांमध्ये हे पालकमंत्री असताना सत्तर टक्के निधी एकट्या परळी मतदारसंघाला गेला सत्तर टक्के आणि बाकीच्या आम्ही संदीप भाई आम्ही गेले क्वॉर्टात हाय क्वर्टात हिंडू हिंडू बी हजार हा संदीप भैया या गया उदर त्याच्यामुळं सत्तर किती पैसे तिकडं हे सुद्धा आम्ही सांगू आणि सगळ्यांना माझी विनंती हे लेकरू जरी उघड्यावर पडला असताना आपण सगळेजण मिळून त्याच्या मागे उभं राहण्याची आवश्यक फक्त तुम्ही सगळेजण माझ्या सहित तुम्ही सगळेजण उभा राहताल का नाही एवढा शब्द द्या जरा वर हात मार स्वस्थ बसणार नाही एवढा शब्द देतो आणि आपल्याला शब्द देऊन या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र